नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मस्त ना? मस्तच राहा. आज थोडी थकले मी म्हणून झोपले, म्हणजे पडले अशीच आडवी. अंग वगैरे दुखतंय, तब्येत ठीक वाटत नाही ना म्हणून म्हणून अशी लाईव्ह घेते. लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचे. काय म्हणता, झाला का चहा पाणी? चहा पाणी झाला का? कमेंट करा, लाईक करा, नवीन असाल सबस्क्राईब करा. <coughs> थोडी तब्येत ठीक नाही आहे म्हणून अशी लाईव्ह चालले. तुम्ही कमेंट करत जा, मी बोलते तुमच्याशी. नाही काय हो, काय नाही, तब्येत ठीक नाही आहे म्हणून आज ब्लँक ब्लॅक लाईव्ह. कशा आहात? चहा वगैरे झाली की नाही? हाय हॅलो, कशा आहात? चहा पाणी झाला की नाही तुमचा? लाईव्हमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. पहिल्यांदाच अशी लाईव्ह मी चालू केले, सॉरी. जरा डोकं वगैरे दुखतंय म्हणून. पण कोणाला तरी बोललो होतो येते लाईव्हला म्हणून. तुम्ही वाट बघणार मी लाईव्ह नाही आली तर. माझ्या बहिणी भाव आहे ना, म्हणून मी आले लाईव्हला अशीच. लाईव्हमध्ये स्वागत आहे. कमेंट करा, लाईक करा, नवीन असाल सबस्क्राईब करा चॅनलला.
चहा वगैरे झाली का तुमची? कसे आहात तुम्ही? सर्वजण कुठून आहात? कुठून आहात तुम्ही हो? डोकं वगैरे जाम दुखतंय माझं. लाईक केले. ओके. केले लाईक. लाईक कमेंट पण करा. नवीन असा जुनेच आहात तुम्ही. <laughs> नवीन लोकांनी सबस्क्राईब करा. फोटो और जानिए. हाँ, फोटो. हाँ, बराबर. फोटो गैलरी मतलब चैनल देखिए और जाने कौन है कौन नहीं करके. आज तबीयत ठीक नहीं है करके लाईव्ह ऐसा है. मला पण करा. हो, मला शॉर्ट व्हिडिओला कमेंट करा तुम्ही. मी करते सबस्क्राईब तुम्हाला भाऊ. शॉर्ट व्हिडिओला सबस्क्राईब करा आत्ताच्या. माझं पण चॅनल आहे. हो का? बरं बरं, चालेल चालेल. मी सबस्क्राईब करते. तुम्ही मला शॉर्ट व्हिडिओला कमेंट करा. मी सबस्क्राईब करते बघा तुम्हाला लगेच. कुठल्या गावातून आहात तुम्ही? चॅनलवरचे व्हिडिओ बघा. आज खूपच अंग वगैरे दुखतंय म्हणून अशी लाईव्ह चालू केली मी. सॉरी. ठाणे राहतो. ठाण्यात कुठे राहता हो? विद्याताईंच्या कुठशी राहताय? जवळपास राहताय का? विद्या इंगळे. मानपाडा. ओके ओके, हां, मानपाडा आहे आहे. लाईक केले या भाऊनी का? ओके, चालेल. धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल, लाईक केल्याबद्दल धन्यवाद भाऊ तुमचे. मानपाडा काय ते रात्री बोलत होते हे कोण? कदम भाऊ बोलत होते सानपाडा सानपाडा, हे तर मानपाडा या. ते सानपाडा सानपाडा करत होते. है ना. लाईव्हमध्ये सर्वांचे स्वागत आहे. सीसी वरून खालती येऊन कमेंट करा. आता नवीन सिरियल, परत सिरियल तिसरा भाग येतोय देव माणसाचा. कोण कोण बघत होता पहिला देव माणूस? तुम्ही नक्की करा मला. हो हो, तुमच्या शॉर्ट व्हिडिओला मी कमेंट करील सब केले म्हणून. बघा तुम्ही. नाही हो, चेहरा दिसत नाही, आज तब्येत ठीक नाही आहे म्हणून अशी लाईव्ह चालू ठेवली आज मी. आज खूप ताप आल्यासारखं वाटतंय, अंग दुखतंय असं म्हणून म्हणून आडवी पडले ना. नंबर वन मालिका, नंबर वन मालिका आहे हो. दहा वाजता नक्की बघा दोन जून पासून. हो ना, आम्ही पहिलं बघायचो. पहिला भाग बघितला, दुसरा पण, दुसरा एपिसोड आलेला ना ते पण बघितला. आता त्याच्यात फाशी दिलेली होती ना लास्टला. आता तिसऱ्या भागची आतुरता आमची बघायची देव माणसाची. कसा आहे देव माणूस दाखवला तर आहे, ब्लाऊज वगैरे शिवतोय, हे करतोय, बघूया आता काय आहे. बहुत सुंदर है ना. हा, बहुत सुंदर है. देव माणूस, देव माणूस नंबर वन मालिका हो ना. आबादास भ भगत भाऊ हो, छान आहे मालिका, आम्हाला पण आवडायची. आमच्यात सर्वांनाच आवडायची, मनच लागलं होतं. ते संपल्यानंतर असं वाटलं का संपली ती सिरियल, आणि आता परत येते तर आतुरता आहे ना. सगळीकडे एकच चर्चा, टेलर टेलर देश देव माणूस. हा टेलर झाला देव माणूस. पहिला कोण होता? डॉक्टर. नंतर कोण होता? राजस्थानी. आणि आता तीन नंबरला झाला ब्लाऊज शिवणारा. मला मुलांना फुकट शिक लाईव्हसाठी मला लागतात म्हणून मी प्रयत्न करतो. हो का? बरं बरं, चालेल चालेल, ठीक आहे. करेल करेल, मी सबस्क्राईब करते हो भाऊ, टेन्शन घेऊ नका. मी प्रत्येकाला सबस्क्राईब करते, मला कोणी कमेंट करो या ना करो.
लाईव्हमध्ये माझ्या आलं की मी सबस्क्राईब करते, कमेंट केली असेल त्यांना सबस्क्राईब करते. बघा तुम्ही माझ्या कुठल्याही कमेंटला जाऊन बघा, ते माझे सबस्क्रायबर आहेत की नाही. लाईव्हमध्ये स्वागत आहे सर्वांचे, कमेंट करा. आता नऊ दहा जण आहात तुम्ही आणि कमेंट करत नाही, नुसतेच बघताय. आता दिसत पण नाही मी, तरी सुद्धा बघा नुसते शिशीवरती बसून आहात. कदम भाऊ कुठे गेले काय माहिती. पाचशे लाईव्ह माझ्या इथे माहीत नाही त्यांना का. डोकं खूप दुखतंय. पाणी भरायचे, प्यायचं, स्वयंपाक करायचंय. मी मुंबई अंधेरी. ठाण्याला माझी बहीण आहे. माझं पण घर आहे तिथे ठाण्यामध्ये. अंधेरीत राहतो आम्ही. लाईव्हमध्ये स्वागत आहे सर्वांचे, कमेंट करा रे. हो का, मग जवळच आहात हो. हाय, हॅलो, कसे आहात? लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचे. मराठीत कमेंट करा, नाही तर हिंदीत करा. नो इंग्लिश, मैं इंग्लिश नहीं आती मेरे को. हो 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 हो. स्वतःच घर आहे का तुमचं तिथे? हो हो, अंधेरीत पण आमचं स्वतःचच आहे, ठाण्यात पण स्वतःचच आहे. कसे आहात तुम्ही सर्वजण? सीसीवाले तुम्ही कसे आहात सर्वजण? चहा झाला का शिशीवाल्यांनो? या चहा प्यायला. ठाण्यात कुठे आहे? काल्हेर टोल नाक्याच्या पुढे. आता मेट्रो चालले ना, आता मेट्रोच चाललंय की नाही. काल्हेर गावात आहे.
ते माझ्या बहिणीला पण सबस्क्राईब करा. ती तिथंच राहते बहीण, मी अंधेरीला असते. ओ शिशीवाले, कमेंट करा, लाईक करा. काय आहे त्यांच्या चॅनलचं नाव? सुषमा मांडवे. विद्या इंगळेच्या चॅनलवरती येते बघा रात्री. आणि मला पण तिने कमेंट केलेला आहे व्हिडिओला, दोन तीन व्हिडिओला के प्रत्येक व्हिडिओला करते बघा कमेंट. सुषमा मांडवे. माझ्या चॅनलवरती जाऊन कमेंट बघितली ना, तर त्याच्यावर सब हे केल्यावर कळेल तुम्हाला. सुषमा मांडवे. तिने आत्ता मी परवा दोघी सातमध्ये गावी गेलो होतो ना, मग जा शे शुक्रवारी जाता जाता तिला चॅनल ओपन करून दिलंय. ठीक आहे, करून टाकेल. ओके ओके, चालेल, धन्यवाद. गाव कोणते तुमचे? सातारा जिल्हा. सातारा जिल्ह्यामध्ये कोरेगाव तालुका. कोरेगाव तालुक्यामध्ये भाडं आमचं गाव. कसा वाटलं राजधानी सातारा? राजधानी सातारा गाव कसं वाटलं आमचं? गेलात का कधी? ठीक आहे. <laughs> तब्येत ठीक नाही, एवढं हसवायला होत नाही आज. मला तुम्ही हसवलं पाहिजे आज. रोज लाईव्हमध्ये मी हसवते सर्वांना, आज तुम्ही हसवलं पाहिजे. माझी तब्येत टकाटक झाली पाहिजे. नाही गेलो हो का? जाऊन बघा, मस्त सातारी कंदी पेढे, कास पठार, महाबळेश्वर मस्त आहे आमच्या इकडे. पाऊस एक थोडा थोडा येतोय, त्याच्यामुळे खूप तकलीफ होते. कवा तरी येतोय, परत ऊन पडतंय, गरम होतंय केवढं, परत पाऊस येतोय केवढा, परत गरम होतंय केवढं. म्हणजे असं पाऊस गरम पाऊस गरम, त्याच्यामुळं तब्येतीवरती खूप तकलीफ होते, अंग दुखते.
काम आहे थोडं, त्यामुळे मला जावे लागेल. ओके भाऊ, जावा जावा, चालेल. लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. सबस्क्राईब करते मी तुम्हाला, टेन्शन घेऊ नका. ओके ओके, चालेल चालेल, या तुम्ही. काम ठेवून एवढं नाही बसायचं, पण काम पहिलं करायचं. चालेल. हम्म. मराठीत कमेंट करा मला तर इंग्लिशमध्येच करते. मराठी में लिखो, नहीं तो हिंदी में लिखो. मराठी नहीं आती होगी तो हिंदी में लिखो, लेकिन English no. Bye bye. Hello madam, नमस्कार तुम्हाला. तुम्हाला पण नमस्कार. कसे आहात तुम्ही? चहा वगैरे झाली का? नाश्ता करता का ह्या वेळेस? नाश्ता केला का? कुठून आहात तुम्ही? छान छान कमेंट करा. आम्ही ठीक आहे. ओके, आम्ही पण ठीक आहोत. मी नाशिककर आहे मॅडम. ओके. नाशिकमध्ये पाऊस आहे का? हाय, तुम्हाला पण लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचे नाशिककर. चांगले कमेंट करायच्या असतील तरच कमेंट करा. मी मुंबईवरून आहे. जय शिवराय.
गई थी ना, किधर गई थी? ओके, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. जय शिवराय, जय महाराष्ट्र. गर्व आहे आम्हाला आम्ही महाराष्ट्र असल्याचा. कसे आहात तुम्ही? चहा झाली तुमची? बरोबर बोललात मॅडम. मग मराठीत कमेंट करा बोललो ना. हिंदीत पण वाचता येते. आम्ही नाही बाबा, इंग्लिश के बच्चे नहीं है हम लोग. हम लोग मराठी, महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. पिलात चहा? आमचा इथं मुंबईत आम्ही साडेसहा सात वाजता होतो चहा. जेवण होतं चार साडेचारला, त्याच्यामुळं चहा पण लेट. रात्रीचं जेवण दहा साडेदहाला. बरं बरं. चांगली कमेंट करा मस्त, छान छान. सर्व लोक कुठे गेलेत काय माहिती आज. ए तू जा रे, तू जा रे, तू यहाँ से जा. ये चैनल ऐसा वैसा नहीं है, अच्छा चैनल है. अभी कमेंट मत कर, चल भाग ले.
अहो, आज तब्येत ठीक नाही आहे म्हणून लाईव्ह चालू केले आहे आणि पडले जरा आत्ताशी. कंबर वगैरे दुखते, अंग दुखते. मग पडून पडून म्हटलं आता लाईव्हचं तर टायमिंग निघून जातोय. रोज रोज काय नाही काय प्रॉब्लेम येतात आणि लाईव्ह राहूनच जाते माझी. मग म्हणलं चला आता आज अशी घेते. आवाज फक्त. आता रा <laughs> आता देव माणूस येतोय ना सिरियल. काळजी घ्या. हो हो, नक्की नक्की. काय रवींद्र भाऊ, कुठे आहात तुम्ही? आराम करा. हो, आरामच चाललाय म्हणूनच अशी लाईव्ह घेत चा घ्यायची चालले. झोपलं तर रात्रीची झोप येत नाही. आता व्हिडिओ टाकलाय बघा, मुलगाच आमच्या वेगळंच काय असतं. हो, आमचं वय झालं हो आता. या वयात असंच होतं. बा.